नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे ना, आजची रेसिपी तुम्हाला हे बघितल्यानंतर मासा मासा फ्राय केला आहे काय आज सोनालीनं श्रावण महिन्यामध्ये? तर नाही हो, माझा भाऊ येणार होता, राजकोटमध्ये राहतो आणि त्याला मासे खूप आवडतात. म्हणजे मासे तर काय करू शकत नाही, पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी माशासारखीच आणि माशासारखी जे मासा फ्राय असतो ना तशीच दिसणार आणि खाऊन फक्त भारीच किंवा म्हणायचं. म्हटलं त्याला मासा तर नाही, तुला वांगं फ्राय करून देते. तर असं मोठं भलं मोठं वांगं आणायचं किंवा घरामध्ये जे आपले भरताचं वांगं असतं ना ते वांगंसुद्धा ह्या वांगा फ्रायला चालतो. तर अशा पद्धतीने काप करून घ्यायचे, थोडे मीडियम साईजचे, पातळ पण जास्त नाही किंवा जास्त जाडसुद्धा नाही. असे मी जे मोबाईलमध्ये दाखवते ना तशा पद्धतीनं असं कट करून घ्यायचं. खूप छान टेस्टी लागतं बरं का. मी पहिल्यांदा केलं आणि माझं तर ते फेवरेट झाले आणि माझ्या भावाचंसुद्धा. तो म्हणतो खरंच मी फिश फ्राय केला आहेस काय, असं अगदी दिसत होतं. तर हे बघा असं कट करून घेतलं आहे. एकच वांगं का केलं असं मला नंतर पछतावा झाला, कारण की बरेच काही खाऊन ना आमच्या घरातली सगळीच मागायला लागली होती की आणि जरा करशील नाही, आणि जरा करशील नाही, हे वांग्याचे फ्राय खूप छान टेस्टी झालं. तर म्हटलं पहिल्यांदाच केले, म्हटलं थोडं करावं म्हणजे कसं होते बघण्यासाठी. तर आलं लसूण पेस्ट केली, त्यावर घातलं आहे लाल काश्मीरची पावडर, धना जिरा पावडर आणि छान झणझणीत लागण्यासाठी पिरी पिरी मसाला. तर हा मसाला आहे ना घालायला अजिबात चुकवायचं नाही, घालायचं नसला तर दुकानातनं जाऊन आणायचं बरं का, पळत जाऊन. तर हे घातलं हे खूप छान झणझणीत लागतं आणि ती फ्लेवरसुद्धा वेगळा लागतो बरं का. ह्यामध्ये घातल्या हळद, चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, कारण की पिरी पिरी मसाल्यामध्ये ना थोडंसं मीठ जास्त असतं. तर मसाला घालताना जर विचार करून घालायचं. तीन चार चमचे घालायचं तांदळाचं पीठ, 2 चमचे घातलं आहे बेसन पीठ आणि वरून आता लिंबू पिळायचं चार दिशेनं आणि सर्व मसाला आहे तो छान असं मिक्सम करून घ्यायचं. नंतर आता आपण पाणी घालणार आहोत. पाणीसुद्धा थोडं लागेल तसं घालायचं, म्हणजे पीठ आहे ते अगदी जिलेबीचं असतं ना त्याच पद्धतीनं करून घ्यायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं घटसट केलं तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने मी इथं पीठ करत होते आणि तेवढ्यात माझा भाव आला आणि एवढ्या लांबून आला हे भाव म्हटल्यावर नंतर आपल्याला आनंद काय आपला गगनात मावत नाही बरं का. त्याच्यासाठी खास ही रेसिपी केली आहे, मच्छी फ्राय नाही किंवा वांग फ्राय खा खा म्हणून ही रेसिपी केली आहे. आणि आल्या आल्या त्याचा मिठाईचा बॉक्स बघून तर मेरा दिल तो गार्डन गार्डन हो गया. तर हे रेसिपी म्हटलं तुम्हाला दाखवायचंच आणि तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं पाहिजे किंवा. तर हे असं मसाला करून घेतला आहे. आता बघू शकताय तुम्ही पीठ कशा पद्धतीने मी पाण्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे. आणि हे आहे ते आता वांगा आपण बुडवून बुडवून करायचं, म्हणजे अल्टी पलटी करून तो मसाला लावून घ्यायचा आणि तिथंच बाजूला ठेवायचं. हा मसाला लावून झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं आपण मसाला लावून ठेवायचं, म्हणजे मसालासुद्धा आत चांगला जातो आणि 5 मिनटं ते वांगंसुद्धा थोडंसं मिठानं मऊ पडतो, म्हणजे चांगलं तळलं जातं बरं का, लगेच शिजलं जातं. आणि हे वांगं आहे ते जास्त उशीर शिजायला लागत नाही बरं का.
तुम्हाला ज्याच्याकडे भरताचं वांगं असेल ना त्याचंसुद्धा तुम्ही असं वांगं फ्राय करू शकता. आणि हे वांगं आहे ते माझ्या पुतणीनं मला मुंबईवरून दिलं आहे. तर मला वांग्याची रेसिपी करायची आहे म्हणून ती खास बाजारामध्ये जाऊन काही काम नसताना वांगी घेऊन दिली आहेत मला. एकच होतं, शिळं होतं म्हणून ताजी घेऊन दिली माझ्या लेकीनं मला. तर अशा पद्धतीने मी इथं वांगी आणली आहेत आणि तिनं दिली आहेत आणि ती आल्याला रेसिपी करायला घेतली आहे. तर पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये घालायचं तेल अगदी तर 3-4 चमचे आणि त्यामध्येच आपण फ्राय करून घेणार आहोत. अगदी मच्छी फ्राय असते ना तशाच पद्धतीनं मच्छी फ्रायसारखी टेस्ट लागते बरं का. पण चुकून आतमध्ये वांगं आहे हे कळालं की जरा हे होतं की वांगं फ्राय आपण करत आहोत आणि दिसताना एकदम देखणं पान मच्छी फ्रायसारखं दिसतं. तर आता काय करायचं, रव्यामध्ये छान असं बुडवून घ्यायचं. काय हे रवा लागला की वरचं आहे ते कोटिंग एकदम कुरकुरीत लागतं. आपण मच्छी फ्रायसुद्धा करताना रवा किंवा तांदळाचं पीठमध्ये आपण बुडवून करतो किंवा बेसनाचं पीठ, ह्यातले तिन्हीतलं कुठलीही वस्तू वापरली तरी चालते. पण इथं रवा घेतलाय, रवावरचा करकरीत छान लागतो आणि वांग्याला छान टेस्ट येते. आणि भाजताना तुम्हाला सांगते 7-8 मिनटं लो फ्लेमवर खालची बाजू भाजून घ्यायची आणि वरची बाजूसुद्धा म्हणजे 15 मिनटं तर हे वांगं भाजण्यासाठी लागतं. आणि हे भाजताना गॅसची फ्लेम आहे ती लो करायची. लो फ्लेमवर हे वांगं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आतलं ज्या मसाला आहे तो वरचं कोटिंग चांगलं भाजलं जातं, आतलं वांगंसुद्धा छान शिजलं जातं. तुम्हाला पहिल्यांदाच एक व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच तुम्हाला दाखवलं आहे खाल्ल्यानंतर की आतली बाजूसुद्धा छान अशी शिजली आहे, भाजली आहे. त्यामुळेच भाजताना एक 10-15 मिनटं उशीर लागतो. कुठलाही चांगला नवीन पदार्थ करायचा झाल्यानंतर उशीरच झाला तरीसुद्धा छान असतो बरं का. तर अशा पद्धतीनं अलटी पलटी करून हे भाजून घेतलं आहे. आणि तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लाल काश्मीरची पावडर किंवा घरगुती चटणीचा वापर केला तरी चालतो ह्या मसाल्यामध्ये. तर बघा लगेच सुरी ही घुसली गेली आहे आणि सुरी मी मुद्दामूनच हे करून घेत आहे, कारण की आतली बाजू आणि थोडीशी अलटीपलटी भाजून घ्यायची, म्हणजे ह्यामध्ये तेल जातं आणि आत जे कच्चे भाग राहिलं असतं ते सुद्धा चांगलं शिजलं जातं. तर ते बघा छान असं अलटीपलटी करून घेत आहे. हे मारूनसुद्धा, सुरी मारूनसुद्धा, म्हणजे जे थोडंसं कच्चं राहिलं असेल तरीसुद्धा भाजून होतं. तर बघा बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटलं असेल की मच्छी फ्राय आपण करतोय का काय, तर माझ्या मुलांना खूपच आवडली, त्यांना वाटलं हे मच्छीच आहे. तर सांगितल्यानंतर कळालं की वांगं आहे. तर हे तुम्ही गरमागरम भाताबरोबर किंवा भाकरी भाजी असू ते बाजूला हे घेऊन खाल्लं तरीसुद्धा चालतं, साईड डिश म्हणूनसुद्धा. तर हे आहे आपण घेतलं आहे वांगं फ्राय, बाजूला ठेवलं आहे लिंबूच्या फोड्या ठेवल्या आहेत तिथं बाजूला आणि वरून थोडीशी कोथिंबीर गार्लिश करण्यासाठी ठेवायचं आणि लगेचच खायला घ्यायचं. आणि केल्यानंतर झटपट संपले बरं का. आणि छान चमचमीत चरचरीत लागण्यासाठी ह्यावर टाकलं आहे पिरी परी मसाला, ह्यानं सुद्धा छान टेस्ट येते. ऑप्शनल आहे तरीसुद्धा आपल्याला चमचमीत खायची खूपच घाई गडबड असते किंवा जास्तच आपल्याला हे असतं, त्यामुळं ह्यावर आणि थोडंसं पेरी पेरी मसाला घातला आहे आणि छान अशी हिरवीगार देशी कोथिंबीर द्यायची पेरूड आणि झालं आहे आपलं वांगं फ्राय. आणि ही रेसिपी बघितल्या बघितल्या ट्राय केलीच पाहिजे आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. छान सुजणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. आणि असं चमचमीत खाऊन फक्त म्हणायचं, सोनालीताई भारीच की ग. तर मस्त अशी कुरकुरीत वरचं आवरण, आतलं वांगं खूप छान टेस्टी लागतं आणि वरून लिंबू पिळायचा आणि गरमागरम भात, वरण आणि ही वांग्याची कापं म्हणजे बास, एक बाईट खाल्लं की डायरेक्ट स्वर्गात गेल्यासारखं वाटलं पाहिजे. तर मऊ झालं आहे, शिजलं आहे वांगं. ती रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा.